मित्रांनो, व्हिडिओ नंबर 351. चला तर बघूया काय ते, सुरू करूया. आजचा काय विषय आहे ते. आपल्या छातीत दुखतंय का काय ते बघूया. छाती शरीराचा असा भाग आहे जो दुखू लागताच आपण वेगवेगळे तर्क करू लागतो. बापरे. एखाद्या रात्री वा दिवसाची कामाची वेळ सुरू होण्यापूर्वी छातीत दुखू लागते. अशा वेळी हार्ट अटॅकसारख्या गोष्टी आपल्या डोक्यात येऊ लागतात. वाटते की आता आपल्या हातात काही राहिले नाही. जाणून घेऊया छातीचे दुखू लागल्यानंतर काय करावे आणि काय करू नये ते बघूया. अनेक अभ्यासातून ही गोष्ट समोर आली आहे की छातीत दुखण्याच्या एकूण केसेसपैकी सुमारे 33% हार्टशी संबंधित असतात. Very good. इतर दुखणे पोट वा स्पाईनशी संबंधित असते. छातीत दुखल्यानंतर भयभीत होऊन हॉस्पिटलमध्ये गेलेल्या रुग्णावर विनाकारण एन्जिओप्लास्टी करून काही हॉस्पिटल श्रीमंत होत आहेत. बापरे, फार चुकीची गोष्ट आहे. त्यांनी छातीत दुखणाऱ्या रुग्णाला लुटण्यासाठी अनेक ठिकाणी आपली छोटी छोटी चेस्ट पेन क्लिनिक उघडून ठेवली आहेत. आपण तिथे जातात, तिथे असलेले हॉस्पिटलचे एजंट आपल्याला हॉस्पिटलच्या इमर्जन्सी वॉर्डमध्ये पोहोचवतील. अनेक अशा टेस्ट आहेत ज्याद्वारे पाहिले जाऊ शकते की छातीत दुखणे लो रिस्क आहे की प्राणघातक आहे. असे करीत नाहीत. एन्जिओप्लास्टी झाला आहे खेळ, काय ते बघूया. औषधाने हृदयाचा उपचार करणारे अनेक विशेषज्ञ खाजगी गप्पात ही गोष्ट स्वीकारतात की छाती दुखण्याच्या भीतीचा फायदा घेत काही डॉक्टर व हॉस्पिटल हृदयाची केस नसून एन्जिओप्लास्टीसारख्या तंत्राचा वापर करतात. बापरे. पण याची गरज नाही असे ते मोकळेपणाने सांगत नसतात. किती गंभीर बाब आहे मित्रांनो, फार कठीण. कारण एन्जिओप्लास्टी आज कोणत्याही हॉस्पिटलच्या कमाईचे खूप मोठे माध्यम झाले आहे. विशेषज्ञांच्या मते अनेक टेस्टपैकी एक टेस्ट अशी असते की ज्यात छातीचे दुखणे हार्ट अटॅक आहे की नाही हे स्पष्ट कळते. एवढं सगळं असताना काही डॉक्टर्स त्याचा गैरफायदा घेतात आणि अँजिओप्लास्टी करून आपला गरिबाचा पैसा लुटतात.
Troponin I. Troponin I नावाची एक ब्लड टेस्ट केल्यास हे कळते. जर ही टेस्ट निगेटिव्ह असली तर छातीत दुखण्याचे हार्ट अटॅकशी कसलेही देणे घेणे नाही हे कळते, निश्चित करता येऊ शकते. पण ही टेस्ट करण्याऐवजी डॉक्टर एन्जिओग्राफ करतात. हृदयाच्या नळीतील ब्लॉकेजची तपासणी या विधीने केली जाते. या टेस्टनंतरच एन्जिओप्लास्टी होते. प्राणघातक आहे की नाही काय ते बघूया. कधी कधी एखाद्या डॉक्टरलाही हे सांगणे कठीण जाते की चेस्ट पेन का होत आहे, हे प्राणघातक आहे का नाही. काही टेस्टच हे जाणण्याची पद्धत आहे. छातीत दुखणे फुफ्फुसे, अन्ननलिका, पोट, स्नायू, हाडे व त्वचा, ॲसिडिटी, गॅस अशा कोणत्याही कारणामुळे होऊ शकते. हे सांगण्याचा अर्थ हा नव्हे की छातीत दुखणे किरकोळ मानून त्याकडे दुर्लक्ष करावे. हे पण लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. कधी कधी ज्याला आपण पोटदुखी समजत असतो ते हार्ट अटॅकचेही दुखणे असू शकते. यासाठी छातीत दुखण्याचा अर्थ समजायला हवा, पण आपण चौकस राहायला हवे. अन्यथा विनाकारण डॉक्टर आपल्या छातीशी छेडछाड करतील. ही मुद्द्याची गोष्ट आहे मित्रांनो. गोल्डन ओव्हरचे गणित. हार्ट अटॅकचे डॉक्टर गोल्डन ओव्हर या विशिष्ट वेळेला म्हणतात, ज्यामध्ये उपचार केले तर माणसाचे प्राण वाचता येऊ शकतात, वाचवता येऊ शकतात. त्याला गोल्डन अवर्स म्हणतात. कोणत्याही अनभिज्ञ रुग्ण ही मौल्यवान वेळ घालवू शकत नाही, घालवू इच्छित नाही. चेस्ट पेन त्या काही कारणांपैकी एक आहे ज्यामुळे लोक इमर्जन्सी वैद्यक मदत मागत हॉस्पिटलमध्ये पोचवितात. दरवर्षी जगात इमर्जन्सी रूमचे डॉक्टर छातीच्या दुखण्यासोबत धावत आलेल्या करोडो रुग्णांचा परीक्षण करतात, पण यातील सुमारे 33% दुखणे कार्डियक म्हणजे हाय रिस्क असते. आणखी बघूया मित्रांनो, वृद्ध होतात जास्त शिका. काय होतं आता, उतारवयाच्या कोणत्याही व्यक्तीची टेस्ट या प्रकारे केली तर हृदयाच्या नळीत काही ना काही अडथळा तर मिळणारच. यालाच आधार बनवून गरज नसतानाही अँजिओप्लास्टी केली जाते. बापरे.
एका डॉक्टरांनी सांगितले की याच कारणामुळे एन्जिओप्लास्टी नंतरही अनेक छाती दुखणे थांबत नाही. बापरे! कारण ते दुखणे इतर कोणत्याही कारणामुळे होऊ शकते. मुद्द्याची गोष्ट आहे मित्रांनो, जगात रोज लाखो लोक छातीच्या दुखण्याने त्रस्त असतात, पण सारेच दुखणे हार्ट अटॅकचे नसते. मात्र सर्वांसाठी एक भयावह दुखणे अवश्य असते. गोल्डन आवरच्या नावाखाली हृदयाचे डॉक्टर त्याची गरज नसते ते करून टाकतात. बापरे, किती गंभीर गोष्ट आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार.